शुभ सकाळ. बघा आजचं सकाळचं वातावरण आणि गोड असं मस्त वातावरण तयार झालेलं आहे. आपल्याला करायचे शेवते. आता शेवते म्हणजे शेंगुळे, गावाकडची भाषा आपली. सगळ्याला वाटायला आता रोज आपण स्वयंपाकाचेच सगळे दाखवतो, ह्याच रेसिपी दाखवतो, पण गरजेचं आहे आपल्याला आपण काय करतो ते पण कळायला पाहिजे ना. मी घेतली थोडी तीळ, कढीपत्ता, लसूण जास्त वापरला, कारण शेवते म्हणजे आपण जे ओळून करतो शेंगुळे ते जास्त आवडते. बघा हिवाळ्यात तर खूप मस्त लागत ते. आणि मिरच्या थोड्या जास्त घेतल्या. लाल मिरच्या का घेतल्या, त्याचा कलर भारी येतो, मग त्या शेवत्याला कलर खूप छान येतो दोन्ही मिक्स जर वापरलं तर. आणि जिरे पण आपल्याला दळून, हे सगळं दळून घ्यायचं एकत्र. कढीपत्ता आपल्याला फोडणीला काहीच वापरायचं नाही, सगळं दळायचं. आणि हे कुळथाचं पीठ आणि एवढं गव्हाचं पीठ, एवढं कुळीत, हे कुळीत आहे, हे गहू, हे दोन्ही मिळून आपल्याला एकत्र करायचं आणि हे पूर्ण टाकायचे त्याच्यात. फक्त माझ्याकडे आज कोथिंबीर नाही आहे, नेमकी सकाळी संपली, आणि त्याच्याऐवजी मी धना पावडर वापरणार. चला तर मग तुम्हाला शेवटी कशी बनवायचे तुम्हाला तर माहितीच आहे, तुमच्याकडं पण कशा पद्धतीची बनवित्या तुम्ही मला सांगा कमेंट करून. आता बनवते मी शेवते. कालची एकादशी होती, आजचा उपवास सोडायला आपल्याला शेवते. घरच्यांना रविवार आहे, आम्हीच दोघी, आम्हाला दोघीला शेवते एवढी आवडते आम्हाला. त्यासाठी शेंगदाणे पण राहिले होते दाखवायचे तुम्हाला, एवढे शेंगदाणे घेतले, शेंगदाणे छान लागते त्याच्यात. बघा या फोडणीमध्ये मस्त असं जिरा, मोहरी, हळद, धना पावडर, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरच्या काही दळून टाकलेले आहे त्याच्यातला पण तो मसाला सगळं असं टाकलं, मस्त खमंग वास आला बघा. बघा दोन्ही बेसन पीठ मिक्स करून मसाला वगैरे सगळं टाकलं, मीठ वगैरे, थोडी जाडसर शेंगदाणे पण आपण टाक. पुढं आपल्याला एखादं दुसरं काही खायला दिलं तरी आपण खाऊ शकत नाही, पुरणाची पोळी सुद्धा खाऊ शकत नाही, इतके हे शेवटी छान लागते. तुम्ही दुसरं काही खायला द्या, पुरणाची पोळी, भरपूर वेगवेगळ्या रेसिपी, पण आम्हाला सगळ्यात आवडते म्हणजे शेवते. याच्या पुढं कुठल्या जेवणाचं नाव काढलं तरी आपल्याला मन भरत नाही, इतके शेवत्याने मन भरतं.
बघा आता मस्त उकळी आली यात, तरी बघा किती आली मग भारी. आता आपल्याला याच्यात शेवते वळून टाकायचे. हे बघा आपले शेवते आता असे वळायचे आपल्याला. बघितलं ना सगळ्यांनी, या बरं वळू लागायला. हे बघा मस्त शेवते. आता थोडे थोडे टाकायचं काम चालू आहे. थोडा भारी वास सुटला सगळ्या घरात मस्त. बघा झाले आपले एकदाचे शेवते मस्त असे. ह्याच्यानंतर पुरणाची पोळी सुद्धा नको, इतके चवदार असे शेवते आपले. मॅगीला सुद्धा मागं टाकतील असे जर आपण केले तर आपल्याला मॅगीचं सुद्धा आठवण येणार नाही कोणाचे. बाहेरचं वस्तू खाण्यापेक्षा घरच्या कधी पण चांगल्या. चटपटीत अशी खमंग. या लवकर खायला. याला आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण द्यावा. याला हे ते करण्यापेक्षा यूट्यूब फॅमिलीसुद्धा आपली एकदम जवळची असते आता, त्यांना पण आपण द्यायला पाहिजे. चला तर मग या असे गरमागरम शेवते खायला. आम्हाला थोडा रस्सा पण लागतो, पातळ पण चालत नाही, घट्ट पण चालत नाही, मीडियमच पाहिजे. चला दैवाला नैवेद्य दाखवून येऊ पहिला. या मंडळी खायला. हा पाण्याचा तांब्या आहे. आपल्याला इथं चौकोनी मंडल करायचंय, फक्त चौकोनी. आणि तुळशीपत्र घ्यायचं असतं आपण, पण मी आज पण नाही तोडत द्वादशीला. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. नैवेद्यं समर्पयामि.
असा मस्त नैवेद्य भगवंतापर्यंत जर पोहोचला, देव काय नैवेद्य खात नाही बघा, पण वासाचा भुकेलेला असतो देव. आणि खरंच आपल्याला किती, आपल्याला त्यांच्यामुळेच आपल्याला खायला भेटतं. खरं तर विचार केला तर जे आपण खातो ते देवाला दाखवायचंच आपण, मगच आपण खायचं. ही सवय पहिल्यापासून, कारण पहिल्यापासून सवय लागली, आपल्याला सवय लागली तर पुढं पण जे बघताय ते पण आपल्याला काहीतरी सांगते आणि आपल्याला पण सवय लागते पुढच्या मुलांना पण, पिढींना. म्हणून जे चांगलं आहे ते मी सांगते. काही तुम्ही पण पाठवत जा आम्हाला चांगलं असेल तर. श्री स्वामी समर्थन. शेवते खाली यायला विसरू नका यूट्यूब फॅमिली. चला.
किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधना. अज्ञान तिमिर निरसोन ज्ञान प्रभे प्रकटोपई. शांती म्हणी सदा वसो वृथाभिमान नसो. सदा समाधान वसो तुझ्या कृपणे अंतरी. भव दुःख निरसो तुझ्या भजनी चित्त वसो.
तर जास्त खात नाही केळी. आम्हाला काय माहिती का, थंडी सर्दी शिंका येते जास्त, खूप शिंका येतात, धुळीची ॲलर्जी आहे. आणि केळी खाल्ली तरी पण साबुदाण्यासोबत बरी वाटते केळी कधी कधी. आमचे साहेब संध्याकाळच्या वेळेस आता एकादशीचा फराळ करताय, ते केळी पाठवते मी लगेच. कोबीचा गड्डा, फ्लावर, दोडके, कोथिंबीर, मेथी, बटाटे जास्त लागतात. आजची एकादशी, आता उद्या पण रविवार आहे. मला नाही, आम्ही दोघातून एक जण ते धरताय रविवार, माझे मंगळवार. त्याच्यात भेंडी, गवार बघा मस्त कवळी कवळी गवार आणली. अजून पहिलेच शिमला पडलेले आहे. शिमला आणि हिरवी मिरची बघा, हिरवी मिरची किती छान आणली मस्त. शिमला पहिले वांगे पण आहे, अजून शिमला पण आहे. पिशवी दिली होती पण याच्यात काय भाजीपाला बसला नाही, दुसरीच पिशवी आणली. चला आता हा धुवा लागेल सगळं. हा वांगे पण आणले वाटतं, मला वाटलं आणलेच नाही. मस्त ताजे ताजे वांगे, फ्लावर, कोबी, भेंडी, दोडके सगळं. चला आता आपण धुवून घेऊया.